आमचे मोठे बाबा आणि बघा, काठी घेऊन चालत आहे. 2 दिवसापासून त्यांचा पाय दुखायला लागलाय आणि बघा कसे वाकून वाकून बघताय.
फोटो नाही काढ.
चला पुढे, आम्ही येतो मागून.
बसतो, हात दुखायला लागले माझे. खाली कुठे तुम्ही सगळे अडकून
सर्वांना रामकृष्ण हरी. तर मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे सुखदर या गावी. आमचा गावचा हरिपाठ जो आहे ना, तो हरिपाठ घेऊन सुखदर गावी जायचं आहे. सुखदर हा खेडमध्ये पडतो आणि आमच्यापासून साधारण 35 ते 40 किलोमीटर या अंतरावरती आहे. मी जरा पुढे जातो आहे व्हिडिओ टाकायला आणि आमच्या घरापासून असा स्टॉपजवळचा भाग पूर्ण असा चढाच आहे, त्यामुळे थोडा थकवा लागतो आहे. आणि आमचे मोठ्या बाय ते चाललेत काजूच्या बागेमध्ये, काजूच्या कंपाऊंडमध्ये आणि एकदम म्हाताऱ्या झाल्यासारखे चालत आहेत. काठी बिटी त्यांना लागले 2 दिवसापूर्वीच, कारण त्यांचा पाय दुखतोय. आमचे मोठे बाबा आणि बघा, काठी घेऊन चालत आहेत. 2 दिवसापासून त्यांचा पाय दुखायला लागलाय आणि बघा कसे वाकून वाकून बघतायत. तर चला आता या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आमच्यासोबत सुखदरला हरिपाठासाठी. गाडी कामावरती राहिली ना. हा का आज नाही गेलो, काल संध्याकाळी तिकडे वेरेलला गेलो ना, तिकडे ठेवूनच गेलो. आज जातोय सुखदरला. सुखदर खेड. हां हो, खेडमध्येच, वाकवली फुरुस तिकडं. मस्त आपली ते व्हिडिओसुद्धा एडिट झाले, शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकली, इंस्टाला पण टाकली आणि यूट्यूबला सुद्धा टाकले आणि लाँग व्हिडिओसुद्धा यूट्यूबला टाकले. तर ही जी आता तुम्ही ही व्हिडिओ पाहताय ते उद्या येईल. आणि आता साधारण 5 वाजायला आलेत, अजून तर काय आपली गाडी आली नाही, पण अजून वाट बघूया. गाडी यायला पाहिजे होती, कारण खूप लांब जायचं आहे आणि ते तिकडे टायमात हरिपाठ सुरू करायचं आहे. आवाज येतोय, बघूया आले काय.
आवाज भलत्याच गाडीचा आला, मला वाटलं आमची गाडी आली की काय, पण अजून नाही आली. मित्रांनो, मी जी व्हिडिओ अपलोड करायला येतो ना यूट्यूबला, तर ते इथे येतो. हा इकडे एक मागे घर आहे, ही समोर दोन घरं, हा एक घर, अशी चार घरं इथं स्टॉपवरती आहेत. आणि हा धानकोलीचा स्टॉप आहे, धानकोली, कुणबीवाडी आणि बौद्धवाडीचा स्टॉप आहे. आणि मी या जागेवर बसून मस्त एक व्हिडिओ अपलोड करत असतो, यूट्यूबच्या असो किंवा इंस्टाच्या, इथूनच पटकन होतात. आणि इकडे अजून थोडी संध्याकाळ झाली ना की इकडे अप्रतिम अद्भुत असा सनसेट होतो, खूप भारी वातावरण असतं. आणि हा रोड सरळ आपल्या पुढच्या गावी जातो, इथून पुढे 2 किलोमीटर आपलं गाव साकुर्डे. आणि हा आजूबाजूचा परिसर, खूप छान वातावरण असतं इकडे. आणि अशा तऱ्हेने आपली गाडी आलेली आहे.
चला. फोटो नाही काढता रे, व्हिडिओ काढतोय.
ए विरू नाही दिसत, विरू नाही दिसत.
ए फिल्टर फिल्टर लाव, फिल्टर लाव. हिरोचा फिल्टर आहे, फिल्टर लाव. अरे गपरे. आम्हाला
ने मजसीने परत
कुठं आहे रे?
मी दोन पाय मोडले.
माहिती आहे तुला पण. हा बघ बांधण बघ कुठे घातलेला आहे.
हो हो, नदी बघ.
हे आपल्या नदीला जाऊन मिळते. बघ बांधण, तो बघ, तो बघ बांधण खाली आहे.
बांधण. एवढी नदी भरते काय पावसाळ्यात?
मग म्हणून तेवढा मोठा बांध वरून नाही जात.
बोलायचं ना वरून.
हा आता ये, आता ये, आता ये पुढं, आता जाऊ द्या पुढून. चला पुढं, आम्ही येतो मागून.
काय खोल आहे.
बसतो, हात दुखायला लागले माझे.
खाली कुठे जागा तुम्ही सगळे अडकून ठेवले, कुठे बसणार?
रानवारा महाडी.
तो तिचा आहे.
हो, तिचा आहे. रानवारा.
हे चुकू नका असा सरबरीत.
तर माणसानं उडाला असता.
मारतीला तुला धरून.
नाही ते काय.
येडाच काय नाही, खरं खोटा बोलत नाही मी, खरा बोल.
असं लांबून.
Hello Jai Jai Ram. Hello Hare hello hello Hare Ram. Hello check hello
बाबा.
hello check hello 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 check hello check hello
Congratulation.
hello hello check hello check hello hello check hello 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 check.
हो. हा अक्का वाट.
घे अजून जरासं. सोड खाली सोड. यायला हा कुठून आलाय? काय इथं? हे काय पण करतो रे.
नाही, अमरची बॉडी दिसत नाही.
पकड पकड.
नाही येत. काय पण करतो. हा बघ मागं. हिरू हिरू.
नदीवर आंडल फिरून असता. काय रे?
नदीवर बोला. हो, नदीवर गेलो.
नदीवर आंडल फिरून येते काय?
याला घे, हा आलाय ना आता.
हरी जय जय राम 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 हरी. सुख झाले ओ साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा.
भावे
रामकृष्ण पंचक्रमी येला.
कोणाची गणना कोण शहाणा तो धनी घेतो येते, शहाणा तो हाय. ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम हो हो. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
तर मंडळी, रामकृष्ण हरी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण हरिपाठ दाखवला नाही, पूर्ण हरिपाठ बहुतेक उद्यापर्यंत पाठवेन तुम्हाला. आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त आमचा प्रवास आणि हरिपाठातील काही मोजके असे क्षण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशीच अपेक्षा करतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. Bye bye, Ramakrishna Hari.